नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण तिळाची वडी करणार आहोत, पण त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केले नसेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक पण करा. तर चला आपण काय काय साहित्य घेतलं ते पाहूयात. या ठिकाणी मी तीळ आणि शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि मग पाऊण वाटी शेंगदाणे घेतले, 2 वाट्या गूळ घेतला आहे, थोडीशी एक वेलची, एक चमचा वेलची घेतली आणि एक चमचा तूप घेतलं. आता आपलं भांडं तापलं आहे, आपण सर्वप्रथम तीळ भाजून घ्यायचे बारीक गॅसवरती. तीळ काय आपल्याला शेंगदाणे इतक्या भाजायचे नाही, तर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्या ठिकाणी मला 2 मिनिट लागले तीळ भाजायला, आपल्याला जास्त काय भाजायचे नाही. आता हे तीळ आपल्याला थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी भांडं गरम करून घेतले. आता त्याच्यामध्ये मी तूप टाकते. आता यामध्ये मी गुळाचे बारीक तुकडे करून घेतलेत, मी काय किसून घेतला नाही, असंच बारीक तुकडे करून घेतले, कारण आपला गूळ वितळायचा असतो, पण असे खडे केल्यानंतर सुद्धा व्यवस्थित वितळता येतो. या ठिकाणी मी गूळ तुम्ही किसून घेतला तरी चालेल, पण मला आता सवय झाली तुकडे करूनच मी कायम गूळ घेते, मी काय किसून घेत नाही. आणि हे करताना एकदम बारीक गॅस ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही. मोठा गॅस केला तर आपला गूळ करपल, वडी पण व्यवस्थित होणार नाही. एकदम मंद आचेवरती हे करून घ्यायचं आहे. तर आता उकळी यायला लागली गुळाला, आपला गूळ पूर्णपणे विरघळला. याला या ठिकाणी मला साधारण 5 मिनटं लागली. आता आपण गॅस बंद करायचा. याच्यामध्ये आपले बारीक केलेले तीळ ओतायचे, दाण्याचा कूट टाकायचा. पण हे मी एवढे तीळ काढून ठेवले होते आपले मिक्सरमध्ये फिरवायच्या आधी, ते आता याच्यामध्ये आपण असे टाकणार. अजून आपली वडी दिसायला खूप छान दिसणार अख्ख्या तिळामुळं. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार. ही 1 चमचा वेलची पावडर घेतली मी. आता या ठिकाणी आपण असं थाळ्याला तूप लावून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये ओतायचं. मिश्रण सगळं मी थाळ्यामध्ये ओतून घेतलं. आता ते आपण हाताने असं थापायचं. पाण्यात हात घेतल्या ठिकाणी तरी चालेल, किंवा वाटी एखादी घेतली ना, वाटीला जरा तूप लावून घ्यायचं म्हणजे ते चिकटणार नाही. आता आपली थाळ्यामध्ये वडी थापून झाली. आता आपण सुरीने त्याच्या कापा करूयात, जसं आपल्याला पाहिजे चौकोनी किंवा काजूकतरीच्या आकाराच्या हव्या असतात तशा, जशा पाहिजे तशा आपण त्या गरम असतानाच केल्या ना की आपलं गार झाल्यानंतर पटापट वड्या निघतात, म्हणून त्या आधीच करून घ्यायच्या. कशी वाटली वडीची रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुम्हीसुद्धा करून बघा कशा झाला त्या कमेंट करून सांगा. आणि आपल्या प्रायो किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.